Chikankari हा कपड्याचा एक प्रकार आहे जो दिसायला खूपच रिच आणि सुंदर दिसतो. तुम्हाला जर काही chikankari मटेरियलमध्ये स्टाईल करायचं असेल तर तुम्ही खास कोणत्याही सीझनसाठी chikankari कपड्यांचे वेगवेगळे प्रकार नक्की ट्राय करून बघू शकता. चला बघूया chikankari प्रकारातील जे फॅशनेबल आउटफिट्स आहेत त्याचे काही उत्तम ऑप्शन्स. सगळ्यात आधी chikankari kurta. Chikankari कपड्यात मिळणारा chikankari kurta हा फारच प्रसिद्ध असा प्रकार आहे. महिलांना तो नक्कीच आवडतो. प्रत्येक महिलेकडे ह्या प्रकारचा एक तरी कुर्ता नक्कीच असतो. तुम्हाला कुर्ता घालायला जर आवडत असेल तर चिकनकारीमध्ये छान कुर्ते रेडीमेडमध्ये अवेलेबल असतात. हल्ली अनेक ठिकाणी तुम्हाला chikankari कुर्ते असे पाहायला मिळू शकतात. chikankari कुर्त्यांना स्टाईल करताना त्याखाली तुम्ही सिगारेट पॅन्ट किंवा तर मस्त इंडिगो दुपट्टा वगैरे असं स्टाईल करू शकता. chikankari कुर्त्यामध्ये तुम्हाला छान ऑक्सिडाइज ज्वेलरी घालता येऊ शकते, त्यामुळे तुमचा लुक सुद्धा उठून दिसतो. दुसरं, chikankari साडी. तुम्ही साड्या नेसणार असाल तर तुम्हाला चिकनकारीमध्ये साड्या देखील नेसता येऊ शकतात. खऱ्या chikankari साड्या ह्या खूप महाग असतात, पण हल्ली तुम्हाला अगदी परवडणाऱ्या दरात थोड्या कमी क्वालिटीच्या अशा chikankari साड्या सुद्धा अवेलेबल असतात. त्याची स्टायलिंग करताना तुम्हाला प्लेन साड्यांवर चांगला ब्लाऊज सुद्धा घालता येतो. या साड्यांवर खूप हेवी ब्लाऊज घालायची असंच गरज नसते. chikankari साड्यांवर तुम्हाला इकत, टाय डाय असे काही ब्लाऊज चांगले उठून दिसतात. त्यामुळे साड्या आवडणाऱ्यांना म्हणजे साडी प्रेमींना chikankari साडी नेसायला काहीच हरकत नाहीये. तिसरं, chikankari ब्लाऊज. chikankari साडी तुम्हाला घेणं शक्य नसेल तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून या नियमाप्रमाणे तुम्ही काय करू शकता, तर chikankari कापड घेऊन त्यापासून मस्त ब्लाऊज शिवून घ्या. अशा ब्लाऊजवर सिल्क, कॉटनचे प्लेन साड्या तुम्ही खूप छान पद्धतीने स्टाईल करू शकता. chikankari ब्लाऊज तुम्हाला अगदी कसाही शिवता येऊ शकतोय, कोणत्याही पॅटर्नमध्ये शिवा तो छानच दिसतो. ट्रेंडी ब्लाऊज किंवा तर इतर कोणत्याही डिझाईन्स तुम्हाला छान दिसू शकतायत. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवरती अशा पद्धतीचे ब्लाऊज स्टाईल करू शकता. चौथं, chikankari स्कर्ट. खूप जणांना जीन्स घालण्याचा कंटाळा असतो. अशा वेळी तुम्हाला हलके फुलके आणि शरीराला त्रास न देणारे कपड्यांचे जे प्रकार असतात ते हवे असतात. त्यामुळे तुम्ही chikankari लॉंग स्कर्ट घ्या. तुम्हाला त्यावर छान कॉटन क्रॉप टॉप घालता येऊ शकतोय. त्यावर एखादा तुम्ही श्रग यूज करा, खूप छान सिम्पल आणि एलिगंट लुक मिळू शकतोय. पाचवं, प्लाझो. हल्ली कोणत्याही कुर्त्यावर ना प्लाझो घालण्याचा ट्रेंड सुरू आहे. तुम्हाला तुमच्या रोजच्या कुर्त्यावर काही लेटेस्ट ट्रेंड्स जर स्टाईल करायचे असतील तर chikankari प्लाझो पॅन्ट्स नक्की घाला. याशिवाय या कपड्यामध्ये तुम्हाला मस्त सिगारेट पॅन्ट सुद्धा अवेलेबल असते, ते सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा पद्धतीने चिकनकारी फॅब्रिकचा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्ही कपड्यांमध्ये स्टायलिंग करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.